ए बाई आता कसली पंचायत हो कुकरच ठेवलाय आता आता काय खरं नाही.
मग आता बिर्याणी नको खायला.
मायले की ना ना हे बघा धुळा सोडवलाय तेलाचा डबा असल्यामुळं काय सांगू नका देवा.
मग काय तर. आता हिच्या हातनं बिर्याणी खायची म्हणल्यावर नको का?
कशाला तुम आज तिलाच काय येत नाही आणि तिला करायला लावायलाय.
मग? कोण येत नाही. लय हुशार आहे माझी लेक. माहीत आहे का?
हा तुझ्या लेकीनं काय ग सांगू बाया.
बिर्याणी केली आहे बिर्याणी बघ मोरा या.
मोठी एवढी मोठी झाली का?
होकोच.
हो कसली भारी बिर्याणी आहे. हा तू तू वासान तर पळत आली ना?
मग
हा वासानेच पळत आली
नाही मी उसवत बसली होती. आ, मला असं वास आला थोडा थोडा म्हणून मी आलो तिथनं.
हा हा.
आली तिथनं असं म्हणायचं होतं मला. आलो तिथनं.
आता हे आणायला गेले ते केक.
हा.
तर कर बिर्याणी कर म्हणलं.
की एक
तिला म्हटलं तुझा केक आणायला ह्यांना लावलंय केक आणायला.
हा.
आईला म्हटलं आपण दोघी जणी बिर्याणी बनवू म्हटलं.
हा. भाजी बनव म्हणलं तिच्या हातची.
हम्म.
आमच्या हातची रोजच चव आहे.
हम्म.
चालतंय करा मग.
त्याच्यामुळं आई म्हणली तू बिर्याणी बनव. म्हटलं मी बनवते बिर्याणी.
हा.
हा? तर आज संध्याकाळी माझ्या हातची बिर्याणी खायची आहे बघा.
हा बनवा आता. खावा आता.
हा? हम्म?
हम्म. खाल्ली सगळ्यांनी.
तर चला आपण आता ही वापरायला ठेवूया.
कांदा.
आपण काय चिकन
काय आहे नक्की त्यात?
मसाला कांदा.
मसाला सगळं कालवलंय त्याच्यात मी.
आ, कांदा दिसतोय इतका मोठा मोठा चिरलेला तसा होय.
आवडतंय कांदा.
चालतंय मग. किती दो एक दहा पंधरा टाकला कांदा चिरून त्यात?
नाही टाकलं एवढं टाकते ते
नाही ना? हा मग चालतंय. हा जरा आता.
चला की आता पण.
हो लागले भाकरी थापायला बरं का. आता काय भाकरी खालीच थापल्या काय?
काय भाकरी आहे का काय? एका भाकरीत आवडतो एक भाकर करायची नाही मला तर.
काय भाकरी आहे का काय? आता अवघड झालं. एक भाकरी आणि ती बी खाली थापली त्याला काही नाही काय?
नाही नाही ह्याच्यावर कट्ट्यावरच
काय ह्याच्यावर सिस्टीमच आहे हे.
हे कट्ट्यावरच असतं या.
सिस्टीमच आहे कट्ट्यावर करायची.
कट्ट्यावरच करायची आणि कट्ट्यावर टाकून द्यायच्या.
हा.
माणसं कट्ट्यावर जीव द्या मग.
बसू द्या.
खायला लाव.
ही बिर्याणी.
बिर्याणी.
बिर्याणी केली वास आला नाही काय नाही कसली केली आहे?
आज तुम्ही मगाशी गेला बाहेर.
सोयाबीनची? होय.
कसा वास याचा?
हा मग कशी भाषा येणार तुम्हाला?
असं झालंय काय? मला वाटलं वास कसा आला नाही मला वाटलं
भाकरी आपली खाय माझी खायची फक्त. एवढी मोठी
माझी ना
तुझ्याच हातचं खायचं
भाकर.
तुझ्या हातची खायची.
हां
हा मग तीच की माझ्या
हा.
माझी खायची.
हातचीच खायची पण असली मोठी खायची.
होय.
हा.
होय.
गावाकडची भाकरी. ही ही मोठी एकाच भाकरीत माणूस झालं पाहिजे.
बर.
आवड झाला पाहिजे.
असं झालंय काय? बर.
हा.
मला वाटलं सोयाबीनची बिर्याणी केली काय की.
नाही नाही नाही.
वास आला नाही काय नाही म्हटलं.
तसं कसं सोयाबीनची करते या.
अरे वर आहे आज.
तुम्ही गावात गेलता कसा वास यायचा?
असं झालंय काय? बर बर.
तुम्ही आता गावात गेला होता.
असं झालंय काय? छान.
हा.
मी पण गेली होती की.
बर.
हम्म, ही पण शिवानी पण.
चालतंय सगळे गेलती केक आणायला. तर ह्यांनी केलंय आता बघू जेवतानाच काय आहे ते काय काय केलंय.
कसली लाकूड असतं होय.
हां इकडं सासूबाई लागले त्या भाकरी थापायला. नाही बायको लागली थापायला आणि सासूबाई लागल्या भाजायला.
मी लागली भाजायला.
त्यामुळं भाकरी आता करा की शे दोनशे करा.
भाकऱ्या किती करायचे ते?
एक दोन
शे दोनशे.
हां.
चार भाकरी करायची
चार
चारच?
हा.
बस.
बरं बरं. मला वाटलं शे दोनशे आता भाकरी करून ठेवताय काय दोघी जण.
काय करायचे इतके मेंदळ्या करून? खाणार आहे तुम्ही?
काय दोन तीन दिवस खाल्ले असते की आता.
आता काय? आता उद्याच्याला तर लय गडबड गडबड करता हो तुम्ही.
हां? उद्या घोड्यावर गाडी आहे.
मग काय तर?
मग तुम्हाला बोलणं खायचं या.
साशी गाडी. नाही आता मी सकाळ म्हणजे कसं आहे साडेपाचला उठून आंघोळ करून आपलं.
मग काय तर?
साडेपाच ला अहो इथं दुःख पडतं दिसत नाही.
हां हां मग?
गाडी जायला मोर.
हा दिसत नाही.
दिसतंय दिसतंय. लाईट आहे लाईट
नाही दिसत.
नाही दिसत.
आहे गाडीला.
ऐका हो ऐका.
<laughs> आहे का बघा ते. साध्या ओळखी चाललं गावाला.
हा. मामीच्या कार कार.
कार कार सासूबाईनं कार हा कार कार सासूबाईच्या निघाला जावाय रुसून पळून.
कार कार.
हा.
राणा रानानी. असं व्हायचं.
मग काय?
हा.
आता तुम्हाला जेवताना विचारते कसं झालंय बाबा म्हणून. हं?
नका विचारू कशाला आता काय?
का?
हे तर मला काय सासू का सांगायला का कसं झालंय?
का बरं?
हां हां. चांगलं वाईट सांगता येत नसतं.
असू द्या.
परत परतला असं रागानं बघितलं मग खायचं माझं बंद व्हायचं. हा असं होणे
योगिता नटणार आहे आज म्हणणार आहे माझ्या नंदानं सगळं काम केलं आज.
हा.
वाव.
वाव.
बर चालतंय.
तिला म्हटलं आज एक दिवस सुट्टी तुला.
बर चालतंय.
मस्तपैकी बिर्याणी चिकनची भाजी आणि बाजरीच्या भाकरी.
बर बर. असा बेत आहे काय आज?
असा बेत आहे.
चांगलं पार्टी आहे काय?
शिवानीच्या बड्डे तर्फे. हा पार्टी आहे.
बर चालतंय. आजच्या दिवस आहे का दोन तीन दिवस?
नाही नाही आजच्या दिवस असते फक्त.
बर चालतंय मग. हा आवरा मग.
हो यावर तू चला.
कारण नाकात नुसतं वासानच पोट भरायचं. हा असं होणे हा?
आवरा जावा डेकोरेशन करू लागा जावा जावा चला.
हां.
हा जावा.
जेवायला.
आम्ही जेवत नाही आम्ही फक्त खात असतो.
चला.
आमचं आमचं चिकन मटन अंडी.
काय खात असतो? चिकन मटन मी बिर्याणी बनवली आहे.
कोणी?
मी.
ए
बायकोनं बनवली बिर्याणी.
हा. बिर्याणी बनवली मी.
बिर्याणी बनवली या शिवानीची पार्टी.
आणि शिवानीच्या बड्डेची पार्टी आहे.
पार्टी दिलेली आहे मस्त.
पाटी
तर चला आई बनवायला
हम्म.
पार्टी का पार्टी?
लागली ताट.
आई लागले वाढायला.
पार्टी पार्टी पार्टी.
पार्टी
मामी लागले वाढायला.
हा.
हा बस बस बस.
हा.
हे मोठी लोक ह्यांना मटण असते.
हा.
मोठ्या लोकांनी
चांगलं असतं या.
मोठ्या लोकांनी तब्येतीनं मोठा माणूस आहे.
हा. तर चला बिर्याणी बिर्याणी मस्त बनवली आहे बघा.
चला घेऊया मस्त पैकी कसं बनवूया.
या बरं खायला. चला.
चला जेवा.
जावायला मटण आणलं.
या.
हा जावायला मटण आणलं या.
हा मटण आणलंय.
जावायला मटण आणलं बोकडाचं.
हा बोकड आणलं नाही बोकडाचं
हा असं खरं बघ.
हा.
मटण आणलंय.
हा पण आणलं ना.
हा. जावायला कांदा आणला लिंबू आणलं खायला.
कांदा लिंबू आणलंय.
हा.
हा.
जावायची हवाय का नाही बघ बरं
हा नाद.
हवाय हवाय ना हो.
हा?
अरे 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 मग काय खरं नाही.
शिवानी ए शिवानी शिवानी.
ह्याच्यात आणलं चिकन हो काही आहे का चिकन आहे.
ही कसं आहे?
चिकन बी खात्यात बकऱ्याचं बी खात्यात दोन्ही बी खात्यात.
झाली का चांगली बिर्याणी? हा? हा हे तर चिकन आणलं
चालतंय.
हा.
या आणि ह्या पातेल्यात मटणाची भाजी आहे.
आणि लयच मुळी मला खायचं होतं म्हणून आणा लावलं.
लावलं ना? बर
हा.
हा.
बर चालतंय. मग बघा मग चला मग.
ए.
हा?
चला मग खायला घ्या.
हा घ्या जेवायला चला.
नंतर नंतर.
हा.
हम्म.
आमची चिकनची बिर्याणी मटणाची भाजी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगायची.
आळूच कर जा. जा. हा.
तुम्ही सांगायची बरं का?
बर बर. आजच का?
तर चला हा.
बर.